मम्मी, आज जेवायला काय बनवू? अरे यार,
हे काय केलं अनु तू? पुस आता त्याला.
शी मम्मी, बघ तरी याच्यामधून कसा घाण वास येतोय. मी तुला बोललेलं दुसरा कपडा घे.
हा ठीक आहे बाई, फेकते. हे धर, तुला गिफ्ट आणलंय मी.
हे काय आहे?
अगं सारखे ते किचन टावेल ना आणून वैताग आलेला आहे. किती आणले तरी खराबच होते. म्हणून आज मी आहे ना हे बिकोचं किचन टावेल आणलेलं आहे. लय मस्त आहे बरं काय. रोल मध्ये ना वीस सीट असतात त्या. आणि एक असा मार्क दिलेला असतो, तिथून निघतं ते. आणि कपड्यापेक्षा भारी आहे. आणि हे ना बांबू पासून बनलेलं आहे. चल तुला दाखवते मी असा चहाचा डाग कसा झटक्यात एका निघून येतोय बघ. बघितलं का आता चहा कसा आहे कपड्यांनी सगळ्या शोषून घेतला. नळाखाली ना याला चोळायची सुद्धा गरज नाही. नुसतं पाण्याखाली धरलं ना तरी सुद्धा याच्यावरची डाग जाते. किती वाढलं ना तरी ह्यो तुटत नाही बरं का.
मम्मी, आता आपण काय पण पुसू शकतो काय कपड्याने?
हा, आपण यांनी काही पण पुसू शकतो. टाईल वर लागलेलं तेलकट डाग पुसू शकतो, फर्निचर पुसू शकतो. की दुसरे कपडे आहेत ना किती पण आणा बदलीच करावं लागते. हे ना पाणी लगेच शोषून घेतं, पिळलं का लगेच वाळायला कपड्यासारखं होतं बघ.
अरे बापरे मम्मी, आपण किती घाण कपडा वापरायचो.
आपलं तर टेन्शनच संपलं बाई. जर तुम्हाला सुद्धा असा बिकोचा किचन टॉवेल पाहिजे असेल ना तर अमेझॉन वरून घेऊ शकता किंवा कमेंटमध्ये प्रोडक्ट बोला, तुम्हाला याची लिंक मिळून जाईल.